आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुण्याच्या खराडीसारख्या उच्चभ्रू सोसायटीत रेव्ह पार्टी करताना 7 जण ताब्यात घेतले. हे प्रकरण हाय व्होल्टेज बनलंय कारण अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये एकनाथ खडसेंचा जावई आणि रोहिणी खडसेंचे पती डॉक्टर Pranjal khewalkar यांचाही समावेश होता. काही दिवसांपूर्वीच हनी ट्रॅप प्रकरणात सत्ताधारी नेत्यांची आणि काही अधिकाऱ्यांची नावं जी आहेत ती समोर आली होती आणि यावरून खडसे बाप लेकीनं रान पेटवलं होतं. मात्र आता त्यांचा जावई रेव्ह पार्टीत रंगेहात पकडला गेल्यानं प्रकरण तापले. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये आता महत्त्वाची अपडेट जी आहे ती समोर आली आहे. या प्रकरणात आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची मेडिकल तपासणी जी आहे ती केलेली होती आणि आता याच मेडिकल चाचणीचे जे आहेत रिपोर्ट समोर आलेले आहे आणि या रिपोर्ट्समधून एक धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. नेमकं मेडिकल रिपोर्ट्समध्ये कोणता खुलासा झालाय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर 27 जुलै रोजी गुन्हे शाखेनं पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास खराडी परिसरात स्टे बर्ड हॉटेलवरती छापा टाकला. या हॉटेलमध्ये Pranjal khewalkar यांच्यासह 5 पुरुष आणि 2 तरुणी होत्या. दोन्ही तरुणींचं वय 22 आणि 23 वर्ष इतकं होतं. पोलिसांनी अंमली पदार्थांसह काही मोबाईल्स, 2 चारचाकी गाड्या, हुक्का पॉट, दारू आणि बियरच्या बॉटल्स अशा एकूण 41,35,000 मुद्देमाल जप्त केला. Pranjal khewalkar यांनीच 3 दिवसांसाठी हॉटेलच्या 3 रूम्स बुक केल्या होत्या अशी देखील माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. रविवारी पहाटे त्यांना अटक केल्यानंतर त्यांची चौकशी करण्यात आली आणि यानंतर दुपारी 3:30च्या आसपास त्यांना जे आहे ते शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान आरोपींनी न्यायालयात अंमली पदार्थांचं सेवन केलं नसल्याचं सांगितलं. तसंच आमच्याकडे अंमली पदार्थ नव्हते असंही आरोपींच्या वकिलांकडून युक्तिवाद जो आहे तो शिवाजीनगर कोर्टामध्ये करण्यात आला होता. मात्र आता एकनाथ खडसेंचे जावई Pranjal khewalkar यांनी अल्कोहोलचं सेवन केल्याचं ससूनच्या अहवालातून स्पष्ट झालेलं आहे. ससून रुग्णालयाचा अहवाल पुणे पोलिसांना जो आहे तो सुपूर्द करण्यात आलेला आहे. 5 पुरुष आणि 2 महिलांना ताब्यात घेतल्यानंतर पुण्यातील ससून रुग्णालयात त्यांची आरोपींची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली होती. ससून रुग्णालयाच्या अहवालात 7 पैकी 2 जणांनी जे आहे ते अल्कोहोलचं सेवन केलं असल्याचा अहवाल जो आहे तो समोर आला होता. सर्व आरोपींच्या रक्ताचे आणि लघवीचे नमुने फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले होते. 4 ते 6 दिवसात फॉरेन्सिक लॅबमधून आरोपींनी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं का याचा देखील अहवाल मिळणार आहे. परंतु सध्या तरी खेवलकर आणि श्रीपाद यादव या दोघांनी दारू पिलं होतं हे स्पष्ट झालं आहे. परंतु या आरोपींनी ड्रग्जचं सेवन केलं होतं का नाही हे FSL अहवालातून स्पष्ट होणार आहे. परंतु महत्त्वाची अपडेट अशी की Pranjal khewalkar यांच्या बाजूने जो आहे तो काल युक्तिवाद करताना आरोपींच्या वकिलांना असं म्हटलं होतं की माझे अशील जे आहेत खेवलकर यांना अडकवण्याचा प्रयत्न होतो आहे, त्यांचा कुठलाही या प्रकरणामध्ये सहभाग नव्हता किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारचे व्यसन जे आहे ते केलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांना जामीन द्यावा असा मुद्दा जो आहे तो आरोपींच्या वकिलांनी नमूद केलेला होता.
परंतु आज जेव्हा ससूनचा अहवाल मेडिकल वैद्यकीय अहवाल जो आहे तो समोर आला, त्याच्यामध्ये खेवलकर आणि श्रीपाद यादव दोघांनी दारूचं व्यसन केल्याचं जे आहे ते स्पष्ट झालेलं आहे. दरम्यान आज सकाळपासूनच जे पाहिलं तर ही घटना काल घडली, परंतु त्यानंतर दिवसभर रोहिणी खडसे यांनी जे आहे ते प्रतिक्रिया देणं टाळलं होतं. त्यानंतर आज सकाळी 11 वाजता रोहिणी खडसे या Pune police आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेणार होत्या. सकाळी 11 वाजता Pune police आयुक्तालयात ही भेट होणार होती. रोहिणी खडसे यांच्यासोबत रोहित पवार सुद्धा यावेळी उपस्थित राहणार होते. त्यामुळे Pune police आयुक्तालयात माध्यमांना येण्यास जो आहे तो मज्जाव केला होता. प्रकरण गंभीर असल्यानं माध्यमांना जी आहे ती आतमध्ये एंट्री मनाई केली होती. परंतु काही काळानंतर अशी बातमी समोर आली की रोहिणी खडसे यांनी Pune police आयुक्त अमितेश कुमार यांची भेट जी आहे ती टळली. आता का टळली याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. परंतु जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर जवळपास 30 तास जे आहे ते रोहिणी खडसेंनी या प्रकरणावरती मौन बाळगलं होतं. परंतु आज पहाटे त्यांनी पोस्ट केली. त्यांनी कायदा आणि पोलीस यंत्रणा याच्यावरती माझा पूर्ण विश्वास असल्याचं म्हटलं. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असताना योग्य वेळी सत्य बाहेर येईल अशी पोस्ट जी आहे ती रोहिणी खडसे यांनी केली होती. एवढंच नाही, जावयाच्या अटकेवरती माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी देखील प्रतिक्रिया देताना हे षडयंत्र असून राजकीय सूडबुद्धीनं कारवाई केली असल्याचं म्हटलं. जावयाला मुद्दाम यामध्ये अडकवण्याचा हा प्रयत्न आहे. जर जावयानं रेव्ह पार्टी केली असेल तर त्याचा गुन्ह्यात सहभाग असेल तर मी समर्थन करणार नाही असं देखील खडसेंनी जे आहे ते स्पष्ट केलं. परंतु आता ससूनच्या मेडिकल अहवालातून खेवलकर यांनी जे ते आहे ते दारू पिल्याचं म्हणजे मद्यप्राशन केल्याचं जे आहे ते स्पष्ट झालेलं आहे. परंतु ड्रग्सचं सेवन केलं होतं का नाही याचा अहवाल अजूनही मिळालेला नाहीये. त्यामुळे आता ड्रग्सच्या अहवालाचा रिपोर्टमध्ये काय निष्पन्न होतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.